हे काय खरंच.
हे काय जुने कार्यकर्ते आमचे इकडे पहा ना.
गवती चहा सांगितलं होते त्यांनी.
नाही नाही नाही, हे खोटी बात आहे. चल, सकाळचे राम परत नको काही बोलू, दर्शन करून ये.
मी गेलो सांगितलं असतं त्यांना, निवृत्तीनाथ
हे येते ना आमचे ड्रायव्हर साहेब.
हे येते नाही ड्रायव्हर मामा येते ना आमचे.
हे आमचे ड्रायव्हर मामा पंधरा दिवस आले तिथं.
त्यांना सांगितलं असतं मी गेलो.
हा, तुम्ही गाडी घेऊन येतात ना?
हा.
हा.
ते डायरेक्ट इथं आम्हाला सांगितले म्हणे आजी इथं इथं चहा घेऊ म्हणे.
नाही, ते नाही, आम्हाला पैठणचा रस्ता दाखवला होता.
हा.
जा बुवा या गाडीना, तुम्ही तुम्हाला जायचं इथं असं.
ये नाही का?
आता दूध येऊ तर बस ना.
दूध यायचं काय आजी अजून?
हा, बस तू बस, तुला कोणी चटई देऊ का?
बाप बाप, नको नको.
नाही तर मग ती खुर्ची घे, तू बस. मला उभं राहिलं का राग येतोय.
आजी आता उभं राहून द्या मला दोन.
नको नको, तू बसून घे, खाली बस.
मला पडत काय असं वाटत.
हा ना, तर ते मला वाटत त्याच्यावर दिष्ट पडत का काय होती.
शेळ्या काय सवय आहे. बस का आजी?
चांगली लागेल ना मग काय जेवण काय ते दिसत पाहिलं.
हा बघ.
रातभर फरशीवर झोपला तो.
आता हे फरशा गारच राहत्या भाऊ, पहिले मातीचे घर होते.
हा ना.
दूध यायला किती टाइम लागला आजी? दूध यायला किती टाइम लागला?
येईल ना.
बरं बरं, मी सांगतो तिला लगेच, त्या नंबर बी देतो तिला. फोन करा ती मग फोन करून.
परत ये ना.
आधी शिरू. हा, कोरा ते आजी मग शिरू झाला आजीचा.
बरं बरं.
काय म्हणा, शेळ्या वळीतोय, दुधाचा चहा पित नाही.
ते रोज रोज ते दुधात आहे, त्याच्यामुळे तो प्यायला वाटत दुधात त्याला.
शेळी दुधात वास येत त्याला.
ते काय ते?
हम्म.
कोण आहे ते काळावाला? यो मी मी पण एक आहे.
शेळ्यावाला.
शेळ्यावाला.
आजी आजीने डायरेक्ट शाळेवर सांगितलं.
आई, मला पण एक काळा दे. मी चहाच घेत नाही, पण ते काळा पाहून मी चहा घ्यायला लागलो.
बापू, आजीने लय चांगला आहे.
गवती चहा आहे.
गवती हो ना.
मा मुलावानी बाबा.
आजी तुमच्या वयात आजी मला माहिती आहे.
आजीने जीव लावला खरं त्यांना लय.
माझ्या आजीचं तर आता.
तुमच्या वयातच मी आजी आहे.
आता एवढ्या मुलं आहेत, मग आता काही बोलते ना काय झालं.
कस काय सांग?
कस काय थोडी लोक लावू राहिली, बस काय.
हे डुकाय.
आता मला चांगलं माहिती आहे.
एक नाही आजी, हीच आता कमी साखरेची ना.
नाही, कमी साखर आणि ते फिका बिगर साखर ते नाही जमत.
आता हीच कमी साखर आहे ना.
एक एक चहा उकळायला किती त्रास होतोय.
आजी, हीच आता कमी साखरेची.
कोण?
हीच बरी, हीच बरी.
ही साखर कमी आहे.
हीच भारी आहे, आम्ही असं सांगतोय त्याला. ही चहा.
मला वाटलं एकदम अं, फिका पाहिजे.
नाही नाही, शुगर वाल कोण नाही आमच्यात.
अहो.
लय तारा ताराचे लोक याच्यात माहिती का, कोणी म्हणतं बिगर साखर, कोणी म्हणतं या- लय गोड कर. तुमच्या लोकायला तर ते गल्लास मध्ये साखर टाकून घेत्यात.
शुगर वाल कोण नाही आमच्यात.
दूध आल्या फोन करा मग.
अय, लय भारी चहा आहे. ही चहा घ्या आहे
कलाकाराची.
गलदर.
दिवस तर आंघोळ होत्या ना आमच्या.
अरे काय आंघोळीला मोकळं मोकळं तीर्थ आहे दादा, काही आज गर्दी नाही.
आजी, काय अडचण नाही.
आजीला दूध आणायला
नाही, गाडीची ती पण तो पाय ना अजून नाही.
त्याला विचारा आल्यावर.
अ, नाही ना, कधी चहाचा टाइम निघून जातो मग येतो.
गंधर्व आता बरं चहा.
आल्यावर विचारा आजी कुठे घातली होती म्हणून.
अय चहा वाता चला, मी फोटो काढतो.
नको रे बाबा असं म्हण.
आजी किती वर्षापासून इथं आहे?
भरली आता ती झाली ते.
आमचं आयुष्य त्याच्यात आहे.
अरे वा.
पिढ्या जगे गुजारले.
कमी कमीच भरा.
नादर चहा झाली.
बस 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 बस, तेवढं रे भरा.
मस्त वाटत आली गवतीच्या.
यांची बी हॉटेल बरं का आजी.
हं?
हे चहा वाट राहिले का
हं?
यांची पण हॉटेल आहे.
यांची हॉटेल आहे.
यांची हॉटेल आहे, यांचं खताचं दुकान आहे, यांचं किराणा दुकान आहे, त्यांचे चार पाच बिझनेस आहे त्यांचा चांगला
बस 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 बस.
हो, सध्या
गावामध्ये.
आता डबल चेक करायला लागेल. किती राहिले?
त्याला तरी घेतली असती आम्ही.
हा.
कमी टाका ना थोडा.
नाही नाही, आता कमी कमी.
कोण कोण राहिलं?
एवढं जर येलं असतं तरी झालं असतं.
कमी देणारच नाही ते, एकवीसशे रुपये कमी नाही देणार.
आता होईल, आता होईल प- पटकन.
लय तर बरं.
हा, आता थोडी पत्ती कमी टाका.
आधीच तुम्ही पाल्याचा, त्याच्यामुळे आम्ही काय म्हणू, काही म्हणू.
आजीन डायरेक्ट आपल्यासाठी गवती चहा टाकलेली.
बारा राहत्यात.
गवती चहा कोणाला देत नाही कोणी, माहिती आहे का?
एकदम मस्त झाली माहिती आहे चहा, नंबर एक चहा झाली.
हम्म.
ब्लॉग बनवा युट्यूबला आईचा आणि इथं सांगा ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आईची हॉटेल आहे नक्की.
मग सर शिर शिर्डीला माहिती आहे काला बोर्ड लायतो बस.
<laughs>
अहो युट्यूबला तुम्ही आई फेमस होता.
तुमच्या बीड, परभणीला, लातूर, नांदेड सर्वांना माहिती आहे. चार चार पाच पाच दिवस मुक्कामी राहतात.
मुक्कामाची सोय होती की इथं?
इथं का
ते जात याला पालखीला.
असं आहे. डायरेक्ट झाला असता मग.
त्याच्यात लिंबू पाहिजे तुमच्या.
ऐकली नाही.
निंबू आहे ना, घ्यायचं का?
अहो द्या बरं आजी.
द्या ना मग.
अरे
आता लिंबू टाकलं चांगला नाही डायरेक्ट.
गाणी केली आजी, काय म्हणल्या? गाणी केली म्हणले आजी.
पोराच्या ना सर्वात चांगलं आहे दूध, फिल्टर दूध काही गरज.
हे
आजी पाटीने लावली तुम्ही इथं झिंगाट.
बस.
सवय त्यांना.
कापल्या लिंबू कुठे घेऊन इकडं.
काय आलं गोरे घ्या वाटा ना.
कापल्या लिंबू घेऊन इकडं.
आहे ना अरे लिंबू लगे.
लिंबूचं. काम चालू आहे त्यांचं.
काय विचारत विसराल तुम्ही.
बास ना, सगळं पिळतो का त्यात?
लिंबू टाक ए.
नाही नाही, किती किती टाकायचे सांग.
ते आपण लिंबू पिळलं होतं ना. टाका तुमच्या हिशोबानं,
दोन थेंब.
हा
दोन थेंब
मी माझ्या हिशोबानं.
नाही नाही, किती टाकायचे?
पोलिओचे.
टाका तुमच्या हिशोबानं.
आजी तुम्हाला अं, जोडीदार नाही कोणी?
नाही दादा, मी एकटीच आहे.
हा का?
आता लेकरं आहेत, शेतकरी आहेत, ज्याचे त्याचे कंपाऊंड यांना काम बावला पिंपळगाव.
कुठे आहे शेती तुमची?
हा का?
आता काय सुना मो सुना आल्या म्हणजे तिला विषय कट झाला.
आताची भारी राव लागू राहिली. तुमचा विषय कट झाला.
नाही सांगते त्याची रीत आता.